गुड मॉर्निंग भावानो. तर सकाळचे वाजले आहेत 10:30. आता उठलो झोपेतून. भाऊजींनी सोसायटीमधून गाडी आणली, तर CNG भरायला जाऊया, कारण गाडीमध्ये CNG नाही आहे. तर CNG भरायला जाऊया. मग निघायचं जेजुरी आणि मोरगावचा गणपती ना, आणि मोरगावचा गणपती करायचा आहे. फक्त हे दोन आज आम्हाला करायचे आहेत देवदर्शन. मग उद्या पंढरपूर करणार. तर आता आम्ही जातो CNG pump भराय, भाऊजी आणि मी. आपली गाडी लागली होती इथे सोसायटीमध्ये. जय शिवराय. महाराजांची मूर्ती आहे इथे. डेली इथे रात्री 7 वाजता महाराजांची आरती होते, है ना? आरती होते ना? 8 वाजता ना? 8 वाजता महाराजांची आरती होते. जर संध्याकाळी आज आपल्याला बघायला भेटेल तर तुम्हाला नक्कीच मी आरती दाखवेन तुम्हाला. पारगाव, सालू मालू पारगाव नाव आहे यांच्या गावाचं नाव. माझ्या बहिणीचं गाव आहे, भाऊजींचं गाव आहे आणि चांगलं असं गाव आहे. गावामध्ये कुठे बिअर शॉप वगैरे नाही ना? या गावामध्ये कुठेच बिअर शॉप नाही आहे. गावाचं नाव आहे चांगलं. दारू बिरू बार बीर कुठेच नाही ते या गावामध्ये, पूर्ण अख्ख्या गावात. गावाची टूर करतो, तुम्हाला चौक दाखवतो. लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सरळ सरळ काय दाखवत आहे? नांदगाव, दौंड. इथून सरळ दौंड आहे, दौंड, जिथे माझी मावशा राहतात सर्व. इकडनं लेफ्ट मारला की आपला CNG pump इथे 8 ते 10 किलोमीटरवर आहे, बरोबर ना? 6 किलोमीटर CNG pump. तर CNG pump भरूया. आलो आहे CNG पंपवर. हे मेन प्लांट आहे CNG पंपचा. मोठा एकदम लय लांब लचक मोठा CNG pump आहे इकडे. म्हणजे गावाच्या थोडा बाहेरच आहे हा आणि लय मोठा ऑनलाईन CNG pump आहे. CNG pump भरून झाला आहे. गर्दी काहीच नव्हती आणि हा CNG pump गावापासून लय लांब आहे. ऑनलाईन CNG pump आहे. इकडनं सर्व गाड्या CNG भरून, मोठ्या मोठ्या गाड्या CNG भरून बाहेर जातात. कुठपर्यंत जातात ते CNG भरून? सासवडपर्यंत जातात. ऊसाची शेती जास्त होते इकडे.
ऊर्जा कंपनी.
ऊर्जा कंपनी कसली पण काय?
दूध बीत बिसलरी येत नाही ऊर्जा.
ओके ओके, ऊर्जा ती ही ऊर्जा कंपनी आहे.
मुंबईला दूध जातं.
मुंबईला दूध इकडनंच जातं. बघा, ऊसाची शेती अशी बाजूने दिसतेच आहे तुम्हाला. तर आपण आता इकडनं वडापाव घेतलाय, वडापाव घेऊन चाललोय. इकडचा फेमस वडापाव आहे, भाऊजींच्या मित्रांचा आहे. आपलं घर टूर आहे. हे किचन, हा भाऊजींचा बेडरूम, हा दुसरा आणि इथे आहे सर्व सामान ठेवलेलं असतं. आणि काका आहेत बंटी भाऊचे वडील.
तो आणि मी दोघं जण सोबतच एकदम मस्तपैकी विना ह्याच्यात झोपलो होतो. इथे झोपलो होतो मी. तुमची व्हिडिओ शूट बंगल्याची करतो, बंगला टूर दाखवतो सर्वांना, यूट्यूबवर दाखवतो. बघा, आपलं बंटी भाऊचं घर आहे. हे किचन, किचनच्या इथे साईडला हे फ्रीज वगैरे, फ्रीज बोलते, वॉशिंग मशीनसाठी आहे. हा असा टॅरेस आहे बाहेर, जिथून सोसायटी दिसते आपली. आणि ह्या काकी आहेत आमच्या, <laughs> लाजतायत. हा दुसरा बेडरूम. इथे काय, इथे बाथरूम आहे की बाथरूम, आणि वरती टॅरेस आहे. हम्म? हा हा, लावा लावा लावा. ही बंटी भाऊची आई आहे आणि हा टॅरेस. इथे पण मस्त ठेवायला स्टोरेज आहे. आणि हा टॅरेस, असा सुंदर असा बंगलो आहे. ही सोसायटी, आपल्या महाराजांची मूर्ती आहे पूर्ण असा. पुण्यामध्ये बोलतात ना, वावर आहे तर पावर आणि मेहनत करायला लागते भावांनो. शेतकरीला खूप मेहनत करायला लागते आणि आपल्या सरकारला ही गोष्ट कळत नाही आहे. शेतकरी किती मेहनत करून कष्ट करतोय, राबतोय आणि त्यांना लोन माफ करता येत नाही. ही सरकार एक नंबरची फालतू सरकार आहे. त्यांनाच खरंच अक्कल आली पाहिजे की आज जेवढे पण पुण्या गावातले, गावागावातले जेवढे पण हे नगरसेवक आहे, नेते लोक आहेत, हे पण एक शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यांना स्वतःला ही गोष्ट कळली पाहिजे की आपला शेतकरी बंधू आहे, त्यांचे कर्ज योजना माफ करा, त्यांना काही ना काहीतरी सुविधा करा, कारण त्यांच्यापर्यंत ती सुविधा पोचली जात नाही. मधले लोक खातात, जे सरकारी कामगार लोक आहेत ते लोक खात असतात, खादडत असतात साले. किती खाल्लं तरी यांना कमीच असतं. आणि ही व्हिडिओ तर माझी खास करून आता गोष्ट आठवली म्हणून शेतकऱ्यांवरूनच आहे. खरंच मेहनत करतात ही लोक आणि मग नंतरला असे घरं बांधतात. असंच फुकट्यामध्ये घरं बांधून होत नाहीत, मेहनत करायला लागते तेव्हा अशी घरं बनतात. घाम गाळायला लागतं शेतामध्ये आणि शेतकरी आपला घाम गाळतोय शेतामध्ये, म्हणूनच आपल्या लोकांना, शहरातल्या लोकांना जेवण भेटतंय. हे आयतं येत नाही आहे सर्व. एखाद्याचा घाम गाळल्यावर तेव्हा ते सर्व आपल्या घरापर्यंत पोचतंय. डीमार्टमध्ये येत आहे, मॉलमध्ये सर्व येतं आहे राशन. असंच फुकटचं येत नाही राशन. आज हा शेतकरी किसान हा जेव्हा काम करतोय ना, तेव्हा आपल्याला हे सर्व भेटतंय. त्यामुळे भावांनो, अरे मला सरकारला पण सांगणं आहे, सुधरा सुधरा, अजून टाईम गेलेला नाही. एक दिवस असा वेळ येणार ना, पिक्चरमध्ये जो होतं ना, पब्लिक पूर्ण पॉलिटिशियनला पळून पळून तोडतायत. ही गोष्ट नक्की एक दिवस होणार आणि घडणार. आणि अशा स्टोऱ्या भरपूर झाल्या आहेत, पिक्चरमध्ये घडलेल्या आहेत आणि रिॲलिटीमध्ये पण झाल्या आहेत. त्यामुळे अजून टाईम आहेत, पैसा खावा, 100तला 10% 20% खावा, बाकी सर्व जनतेवर उडवा. समजलात? ही आहे आपल्या बंटी भाऊची बंगल्याची टूर. मस्त असं सुंदर असं घर बांधलंय त्यांनी. पण भाऊजींची गाडी बुलेट बोलतोय मी, स्प्लेंडर घेऊन जातोय. आणि मागे बघा आमचा वावरचा पावर बघा, ट्रॅक्टर, साऊंड सिस्टम. असं असतं आमचा वावर उसाचं. गावामध्ये आलो आणि बाईक वरून राऊंड नाही मारला तर मजा नाही. गावामध्ये येऊन बाईक मध्ये राऊंड मारायला मजा वेगळी आहे. हा स्पीड ब्रेकर आपण उडवला. तर आम्ही चाललो आहे आता जेजुरी. वाजले आहेत 1:30. गणपती बाप्पा, उंदीर मामा की.
येळकोटी येळकोटी.
येळकोट येळकोट.
इकडे बघ ना मग.
नाच आदो.
हा, असू दे, असू दे, असू दे. शांत बसायचं.
काही बोला, पण तुम्ही ब्लॉग मध्ये लय फेमस होणार आहे.
का?
तुमचा ब्लॉग येतो ना जास्त.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
आदो नाच.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली.
मोरगावचा गणपती 23 किलोमीटर.
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊळ कोणी बांधिलं.
वाकलेलं आहे ते. वाकलेलं आहे ना.
तर आपण आलो मोरगावचा गणपती.
मारा त्याला, मार मारा.
आपण आता गाडी करूया पार्किंग.
मी मारलं काय करतो?
पार्किंग करायचे आहेत.
मग मी पण मार.
किती रुपये? 50 रुपये. 50 रुपये द्या.
हो, सुट्टे पैसे.
त्याला बोल ना सुट्टे आहे का त्याच्याकडे, विचार ना.
हे तर अजून टाइम आहे मोरगावच्या गणपती
हा घेतील, भेटेल.
100ची नोट दे, नाही तर 500.
जेजुरीला घ्यायचं.
त्याला बोला ना सुट्टे भेटतील.
दे ना, दे ना, दे ना, 200.
तर आपण घरापासून मोरगावचा गणपती 25 किलोमीटर आहे. अर्धा तासामध्ये आपण पोचलो. जास्त लांब नाही. पार्किंग आहे, पार्किंगचे 50 रुपये घेतले. आपलं जवळच आहे एकदम गणपतीचं मंदिर आहे बघा, माझ्या मागेच आहे, दिसतंय तुम्हाला. तर सर्वजण आता उतरतो, देवदर्शन करतो. नवरा बायको सूरज आणि मोहिनी. मयुरेश्वर मंदिर श्री क्षेत्र मोरगाव, मागे नाव दिसेल तुम्हाला, सरळमध्ये दाखवतो एकदम. गणपती बाप्पा मोरया. इथून रोडवरून आतमध्ये राईट टर्न मारला की इथेच आतमध्ये आहे. जास्त लांब नाही मंदिर. या गल्लीतून गेलो हे मंदिर आहे. कळस बघा, दर्शन करून घ्या, कळसाच्या पाया पडा. उतरले की नाही लोक? कुठे लावू, कुठे? ह्याच्या बाजूला लावू? ठीक आहे, चालेल. उतर मम्मी. हा काढ, सावकाश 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 सावकाश. चल. चपला काढल्या, वटी घेतल्या.
आता ते पेड तो.
चल.
हो घ्या द्या.
किती रुपये?
हो ना, हो ना. ए बाया पडेल ते.
इथे आईची आणि सुष्मिताची शॉपिंग चालू झाली. हे घ्यायचं, ते घ्यायचं.
ब्लॉग मध्ये आई असं खोटं खोटं नाव सांगतात, घेऊन तर काय देणार नाही.
हा आता एवढं घेतलं तरी पण नाहीच बघा. जास्त लांब नाही इकडनं मंदिर, भरपूर जवळ आहे.
हो ते पेढे नाही दिले त्यांना, आईकडे द्या.
आद्विक, पेढे मोदक पाडायचे नाहीत हा, कळलं? तेव्हा समोर बघ, समोर बघ. झालं, मंदिराच्या गाभाऱ्यात पण आलो आपण. जास्त लाईन पण नाही इकडे. आदू काय काकाचा हात सोडत नाही. तर आता लाईनीमध्ये आहे आपण, जास्त काय क्राऊड नाही आहे इकडे. गणपती बाप्पा बरोबर तर अटकवलंय का जरा?
ब्लॉग मध्ये.
हे बघ, हा असं तिकडे घ्या, असं असं फोटो घ्या, असं घ्या.
तर इथे मोरगावच्या गणपतीच्या आपल्या बाहेरच्याच आवारामध्ये स्वामी समर्थांची सुंदर अशी मूर्ती आहे. हे काका इथे असतात. सुंदर अशी एकदम मूर्ती आहे. सुंदर असं दृश्य आहे. झालं आमचं दर्शन. आता आम्ही निघतोय जेजुरीला. तर आपण आता इकडनं जाणार जेजुरी. जेजुरी आता वाजले आहेत 2:30. तर जेजुरीला जायला अजून आम्हाला लागतील अर्धा तास, 17 किलोमीटर आहे. मग आता आपण जायचं जेजुरीला. जेजुरी दर्शन करू. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तर आम्ही आता पोचलो जेजुरीला. 25-20 मिनटं लागली. इथेच जवळपास पार्किंग आहे. गल्ली मंदिराच्या आधीच एक लेफ्टन आहे, तिकडे पार्किंग आहे. इथे भंडारा आणि आपलं सुकं खोबरं असं भेटतं. इथे अशी मोठी पार्किंग आहे, फ्री पार्किंग आहे. तुम्हाला लोकेशन मी प्रॉपरली व्हिडिओमध्ये दाखवून देईन. चांगली मोठी पार्किंग आहे. या गल्लीमधून इथे आतमध्ये यायचं, अशी पार्किंग आहे. नाव लिहिलेलं आहे बघा वरती, श्री शिवाजी हरिश्चंद्र घोरपडे पुजारी, खंडोबा देवाचे राहण्याची सोय, जेजुरी.
काल चॅलेंज होता उचलणार ताईला.
पार्किंग आहे इथे मंदिराजवळून. एक इकडे एक पार्किंग आहे, ही पे पार्किंग आहे आणि आपली आहे ती डाव्या हाताला आहे. ते गोकुळ लिहिले तिकडे. आणि हा एंट्री गेट आहे आपला, म्हणजे जवळच पार्किंग आहे, जास्त लांब पार्किंग नाही आहे. हे आलो आपण जेजुरीच्या पायथ्याशी. हा इकडे पूर्ण असं प्रसाद आलाय. ए त्याला पकड सूरज, ए त्याला पकड. नवीन जोडपं नवरा नवरी इथूनच 5 पायऱ्या चढतात. तर आता आपले जोडपं नवीन नवरा नवरी इथूनच पाया पडतील. हे आपले नंदी आहेत, ते नंदीचा भंडारा घेतात. आणि इकडनं असं आपलं दर्शन जेजुरीगड चालू होत आहे.
त्या गावात आहे ना, तर आम्ही ते गावात स्थापन करतो.
हा
छोटे पाषाणी मूर्ती छोट्या आहेत ना दगड, इथे इथे दर्शन आहे, इथं खाली वरती इथं वजन आहे.
म्हणजे म्हणजे इथे पहिली तिच्या दर्शन करणार, इथे खालती इथे दर्शन घेणार आणि मग गावात मंदिर बांधणार.
गावात मंदिर आहे पुरातन जुना गावात स्थापन करणार.
मग तिकडे स्थापना करणार, तिकडे स्थापना करणार. हे गावामध्ये मंदिर स्थापना करणार आहे. तर त्याच्या इथे पायथ्याला त्यांचं दर्शन घेणार. जास्त वर घेऊन नाही जाऊ शकत. मूर्ती देवाची खूप वजन आहे.
तर इथेच पायथ्याला दर्शन करून ते गावामध्ये घेऊन जाणार आणि त्याची स्थापना करणार. मम्मी माझी हळूहळू चालत येते, त्यामुळे आम्ही थांबलो आहे. तिथे आहे माझी बहीण, मम्मी. मंदिराच्या गाभारामध्ये आलो आहे. गर्दी एवढी नाही आहे, जास्त गर्दी नाही आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला नक्कीच दर्शन दाखवेन, दाखवायला भेटलं तर नक्कीच प्रयत्न करेन. आपण मंदिरामध्ये एंट्री केली आहे, मंदिरात आलो आहे. तुम्हाला दाखवतो मी, डोळे दिसतायत बघा, देवाचे डोळ्यांचं दर्शन. येळकोट येळकोट जय मल्हार.
झालं, आता खेळू नका.
काय आलं? पप्पाला घाबरतोय, घाबरतोय आजू मला घाबरतोय. चल इकडे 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 चल. दर्शन झालं, 10 मिनिटामध्ये दर्शन झालं आमचं, 10 मिनिटामध्ये.
जय मल्हार.
बाय बेटा. एक्झिटला आलो आहे. सूर्य मावळतीला आला आहे. इथे आजी आजोबा बसले आहेत. ते लोकांनी फोटोशूट केलेत त्यांचे. आणि माझी फॅमिली वरती आहे. सूरज नवीन जोडपं आईला घेऊन येत आहे, कारण माझ्यावर या दोघांची जिम्मेदारी आहे. सगळ्यात मोठा हा आद्विक ठेव. काम चालू आहे इकडे. ही बॅक साईड आहे, पुढे तिकडे जॉईंट होणार. आपलं दर्शन झालेलं आहे. मंदिराच्या सुरुवातीला बाजूलाच म्हणजे मंदिर वरती चढल्यावर ते काही लोक तिकडे एक मूर्ती त्यांनी स्थापन केली आहे आणि तिकडे भानुबाईच्या नावाने ते लोक लुटतात. तर तुम्ही ते जरा सावकाश सांभाळून घ्या. 500 रुपये वगैरे घेतात नवीन जोडप्याकडून. भानुबाईचं मंदिर हे बॅक साईडून एक्झिट मागच्या साईडून आहे, तिकडे आहे भानुबाईचं मंदिर. तर त्याच्यामुळे तुम्ही तिकडे लक्ष द्या. आता आपण उतरलो आहे. ही दुसरी आउट साईड आहे, तुम्हाला दाखवतो. तिकडे भानुबाईचं खरं मंदिर आहे. मंदिराची एंट्री पॉईंट आहे. इथे पे अँड पार्किंग आहे आणि गोकुळ लिहिलं आहे. त्या गोकुळच्या गल्लीमध्ये फ्री पार्किंग आहे. तिकडे भंडाराचं भंडारा आणि तिथे नारळ भेटतो. त्यांचा स्वतःचा शॉप आहे म्हणून फ्री पार्किंग त्यांनी केलेलं आहे. हे बिझनेसची आयडिया आहे त्या लोकांची. असं बिझनेसची आयडिया प्रत्येकाच्या डोक्यात असेल ना तर बिझनेस परफेक्ट चालतो. इकडे आपली गाडी पार्क होते. तर भावांनो, आता आपण आलो आहे हॉटेलजवळ. Omkar pure veg 50% discount. आम्ही फक्त 50% डिस्काउंट हॉटेल शोधतच असतो. <laughs> तर आता आम्ही आलो इथे, 50% डिस्काउंट आहे इथे पण. ओमकार हे आपलं. भाऊजी, हॉटेल कुठे आहे? हे हॉटेल कुठे आहे? सुपा घाटाच्या खाली, म्हणजे मोरगावच्या गणपतीच्या आधी घाट उतरल्यावर तिकडे हे आहे. तर आता आपण बघूया इकडचं पण जेवण आज बघूया किती पर्सेंट डिस्काउंट आहे काय. पूर्ण पिवळा पिवळा झालेला दिसतोय, चेहरा दिसत असेल, एकदम थोडा ग्लो करतोय. तर दिसतोय कसा ते पण कमेंट करा मला नक्कीच. आता माझी बहीण एक्सरसाइज करते पाळण्यावर. ही तिची एक्सरसाइज करण्याची स्टाईल आहे. आणि माझी पोरं आहेत. आता ही एक्सरसाइज करते, वजन थोडं कमी करते, म्हणजे आता जेवायला खादडायला चालू करेल, है ना. <laughs> आणि बघा माझी बायको उभी आहे, दुसऱ्यांची गाडी आणि उभी आहे.
मागा मागा कर ना.
आपल्या गाडीजवळ जाऊन उभं आहे ना.
आदू हाय कर. झोपेतून उठलास ना तू? हा, उचकी येते. हाय कर, हाय कर, हाय हाय गाईज. नो सोनूबाई हाय कर.
कुठे बाथरूम?
नाही. तर माझी बहिणीने सुरुवात केली आहे खायला. केलीस का खायला सुरुवात? नाही, सांग ना ग. सगळ्यांचे प्लेटी भरल्या आहेत, हंडी मागवल्यात आम्ही.
माझा फोटो सगळं बंदच करा, फॉलोवर आणि सगळं सगळं सगळं.
ठीक आहे, ही बोलते फॉलोअर करू नका, तरी सगळ्यांनी करा आणि हिला फेमस करा. वाजले आहेत 8:30. जेजुरी दर्शन, मोरगावचा गणपती, सर्व दर्शन झालेलं आहे. कुठेच आम्हाला गर्दी नाही भेटली. जेजुरीला पण आमचं 10 मिनिटात 5 मिनिटात दर्शन झालं. मोरगावला पण 10 मिनिटात 5 मिनिटात दर्शन झालं. फोटोशूट झाला, व्हिडिओ शूट झाला, ब्लॉग शूट झाला, सर्व काही झालं. जेवण पण चांगलं झालं. तर आता आम्ही चाललो CNG भरायला. उद्या जायचं आहे पंढरपूरला. तर उद्याचा ब्लॉग असेल पंढरपूरचा. तिसरा दिवस आपला ट्रिपचा, पंढरपूर दर्शन. तर पंढरपूरला आपल्याला जायचं आहे, सकाळी लवकर उठायचं. तर आत्ताच CNG भरून ठेवतो आम्ही आणि मग पंढरपूरचं दर्शन दुसऱ्या दिवशी. म्हणजे आपला आता उद्याचा दिवस असेल तो तिसरा दिवस असेल. मग संडेला मुंबईला जायचं आहे. मुंबईला जाता आता बघू, आळंदी करायची आहे, कारण पंढरपूर केल्यानंतर आळंदी करायला लागते. तर त्याच्यामुळे पण संडेला पण लवकर निघायचं आहे. मंडेपासून आपली गाडी ड्युटीवर कामावर चालू झाली आहे. आणि प्रवीण गेला आहे बाहेर आपली गाडी घेऊन संगमेश्वरला काल, अजून काय आला नाही आहे. नाईटला परत जाणार आहे तिकडनंच. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असाच तुमचा सपोर्ट असून द्या. जय शिवराय, माऊली, श्री स्वामी समर्थ, आई कुळ स्वामी प्रसन्न. जय महाराष्ट्र.